भारतीय जनता पक्षाच्या दक्षिण रायगड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे अधिवेशन जल्लोषात संपन्न. भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड जिल्ह्याचे कार्यकर्ता अधिवेशन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रवी शेठ पाटील, आमदार प्रशांत दादा ठाकूर, आमदार संजय केळकर, भाजपा उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज अलिबाग येथील पाल्हे बायपास येथील श्री गणेश मंगल कार्यालय ह्या ठिकाणी संपन्न झाले. यावेळी दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष माननीय श्री धैर्यशील पाटील, 32 लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख सतीश धारप, जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, महाड विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख बिपिन म्हामुणकर, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख प्रशांत शिंदे, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, महिला मोर्चा प्रदेश महामंत्री सौ मंजुषा कुद्रीमोती, राजीपच्या माजी अध्यक्ष ॲडव्होकेट निलिमाताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सोपान जांभेकर, जिल्हा कोषाध्यक्ष हेमंत दांडेकर, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मपारा, श्रेया कुंटे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष हेमा माणकर, अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.